आसमानी संकटांना तोंड देणारा शेतकरी केंद्र सरकारच्या आणि अधिकाऱ्याच्या चुकीच्या धोरणाला बळी पडलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या गळ्यात फास पडण्याचं कारण म्हणजे हे अधिकारी आणि केंद्र सरकार आहे. एकूण उत्पादनाच्या 25% म्हणजे 13 लाख टन सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय हा केंद्र सरकारनं मागच्या अडीच वर्षाआधी, सॉरी, अडीच महिन्याआधी घेतला होता आणि त्याला टाईम दिला होता की फक्त 90 दिवसात हे सोयाबीन खरेदी करण्यात येईल. राज्यातील शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं होतं. मात्र आज अशी परिस्थिती आहे की 50% शेतकऱ्यांनी 1000 ते 1500 रुपयाच्या फरकानं खुल्या बाजारात सोयाबीन विकलेलं आहे. अजूनही अनेक शेतकऱ्यांच्या घरात 50% शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन पडलेलं आहे. मॉइश्चरचा निर्णय राज्य सरकारनं मधात घेतला होता की 15% मॉइश्चरचं प्रमाण ज्या सोयाबीनचं असेल ते सोयाबीन खरेदी करण्यात यावं. मात्र 15% तर सोडा, इकडे 12% मॉइश्चर झालं तरीही राफेल खरेदी करण्यास तयार नाही. पण अजूनही बरेच असे केंद्र आहेत, 90% केंद्र अजूनही चालू झालेले नाही आहेत. शेतकरी मरणासन्न अवस्थेत पोहोचण्याचं कारण म्हणजे उदासीन प्रशासन. शेतकरी पुत्रांच्या वतीनं माननीय जिल्हा पणन अधिकारी अकोला यांना रितसर निवेदन दिलेलं आहे की याबाबत जर योग्य उपाययोजना आखल्या नाहीत, कारण की 1 ते 2% टार्गेटच्या म्हणजे 13 लाख टनाच्या 1 ते 2%च खरेदी सध्या राज्यात झालेली आहे, अशी उदासीन परिस्थिती आहे. आणि या संदर्भात जर योग्य तो निर्णय घेतला नाही, योग्य त्या उपाययोजना पुढील काळात लवकरात लवकर जर केल्या नाही तर शेतकरी पुत्रांच्या वतीनं उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मान्य जिल्हा पणन अधिकारी अकोला यांना निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे. शेतकरी पुत्र गोपाल पोहरे, अकोला.